नमस्कार, मी तेजस्वी महेंद्र पाचारणे तुमचं सगळ्यांचं स्वागत करते chakreshwar farm आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज एका नवीन यो व्हिडिओला आपण सुरुवात करूया, ज्याच्यामध्ये नवीन सोलार योजना दोन हजार पंचवीस पंच्याण्णव टक्के अनुदानासहित जी आलेली आहे. तर या योजनेमध्ये नक्की काय, त्याच्यामध्ये फक्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्ही रूफटॉप तुम्हा तुमच्या घरावरती सोलार पॅनल बसवू शकता. तर ही योजना नक्की काय याच्याबद्दल सगळं सविस्तर जाणून घेऊया. जर चक्रेश्वर फार्मचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनल नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला माहिती मिळेल आणि ते तुम्ही बघू शकता. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
solar rooftop योजना ही जी सरकारने राबवलेली आहे, तर त्याच्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तर या योजनेमध्ये शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांसाठी स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय rooftop solar योजना राबवण्याबाबत सरकारचा जो सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर प्रकाशित झालेला आहे. तर या जी आरमध्ये नक्की काय माहिती दिलेली आहे ते बघूया. या जी आरमध्ये जवळजवळ पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावर सौर ऊर्जा प्रणाली प्रस्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे अनुदान घोषित करण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखाली सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक ज्यांचा शंभर युनिटपेक्षा कमी विजेचा वापर आहे ते आणि तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर असे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्र घरगुती वीज ग्राहक असे एकूण पाच लाख घरगुती वीज ग्राहकांना ही योजना त्यांनी राबवलेली आहे. या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी तीनशे तीस कोटी व सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षात तीनशे पंचवीस कोटी इतकी रक्कम सरकारने मान्य केलेली आहे. आता योजनेचे उद्दिष्ट नक्की काय आहे? दारिद्र्य रेषेखाली व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे, दारिद्र्य रेषेखाली व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे, स्थानिक रोजगाराच्या संधीमध्ये वाढ करणे, हे ह्या उद्दिष्टेचं त्यांची संकल्पना आहे. तर ह्या उद्दिष्टामध्ये फायदा कसा होणार आहे ते बघा. दारिद्र्य रेषेखाली ग्राहक असतील तर त्याच्यात शासनाचा हिस्सा पस्तीस टक्के आहे. शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे दुर्बल जे ग्राहक आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये सर्वसाधारण गट आहेत त्यांना वीस टक्के, अनुसूचित जाती आहेत त्यांच्यामध्ये तीस टक्के आणि अनुसूचित जमातीमध्ये तीस टक्के. आता नक्की पैसे आपल्याला किती भरायचे ते बघूया. दारिद्र्य रेषेखाली जे ग्राहक आहेत ना त्यांना पंचवीसशे रुपये भरायचे आहेत. राज्य शासन आहे ते सतरा हजार पाचशे रुपये भरणार आहेत आणि केंद्र शासन तीस हजार रुपये भरणार आहेत. शंभर युनिटपेक्षा ज्यांचा कमी वापर आहे अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे ग्राहक आहेत त्यांना सर्वसाधारण गटामध्ये दहा हजार तुम्हाला भरायचे आहेत. दहा हजार आहेत ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार तीस हजार भरणार आहेत. अनुसूचित जाती असतील तर पाच हजार रुपये, पंधरा हजार रुपये राज्य शासनाचे आहेत आणि तीस हजार रुपये केंद्र शासनाचे. आणि अनुसूचित जमाती असेल तर पाच हजार रुपये, पंधरा हजार रुपये राज्य शासन आणि केंद्र शासनाने तीस हजार रुपये. अशा पद्धतीने तुम्हाला ह्याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला आणखीन कोणत्या या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे? या योजनेची अंमलबजावणी करता महावितरण कंपनी म्हणजे महावितरण कंपनी जी आहे तीच तुम्हाला ही योजना राबवून देणार आहे. आता लाभार्थीचे कसे निकष करण्यात आलेले आहेत? खालील निकषांची परिपूर्तता करणारे घरगुती वीज ग्राहक या योजनेसाठी पात्र राहतील. ग्राहकांकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्याकडे विजेचं कनेक्शन असलं पाहिजे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा, म्हणजे सौर ऊर्जेसाठी तुम्ही आधी कोणतेही अनुदान घेतलेले नसले पाहिजे. हा तुमचा पहिलाच अनुदान असला पाहिजे. इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असेल. वीज ग्राहक थकबाकीतून मुक्त असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमची कोणतीही वीज थकबाकी नसली पाहिजे. आता निकष काय आहे? ज्या वीज ग्राहकांची वीज वापर दोन हजार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जास्त नसेल असेच ग्राहक या योजनेस पात्र असतील. फक्त सिंगल फेज वीज ग्राहकांना योजनेत भाग घेण्यात पात्र राहतील. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्य लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांना सदर योजना प्रथम येणार प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवली जाईल. म्हणजे दारिद्र्य रेषेखालील जेवढे ग्राहक आहेत ना त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल, त्याच्यानंतरचे जे असतील त्यांना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अशा पद्धतीने ही राबवली आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस पेक्षा कमी असल्यास सदर कोटा शून्य ते शंभर युनिट वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी वळवण्यात येणार आहे. म्हणजे जर समजा एक लाख चोपन्न हजारपेक्षा जर दारिद्र्य रेषेखालील ग्राहक कमी असतील तर ते दुसऱ्यांसाठी वळवण्यात येणार आहे. योजनेचा आता कालावधी काय असेल? सदर योजनेचा कालावधी हा मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे. म्हणजे मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत तुम्ही ह्या योजनेसाठी तुमचं ॲप्लिकेशन देऊ शकता. अंमलबजावणीची कार्यपद्धती काय आहे? तर याच्यामध्ये या योजनेच्या प्रसिद्धी महावितरण कंपनीद्वारे करण्यात येईल. या योजनेसाठी मुख्य कार्यालय स्तरावर निविदा प्रकाशित करण्यात येईल. त्यानुसार पात्र पुरवठादारांना विभागातून काम सोपवले जाईल. अर्ज केलेल्या ग्राहकांच्या जागेची तांत्रिक व्यवहार तपासून छतावरील सौर ऊर्जा प्रणाली प्रस्थापित करण्यास परवानगी देण्यात येईल. निवेदित पाठपुरावाच्या पात्र ग्राहकांना एक किवी क्षमतेची छतावरील सौर ऊर्जा प्रणाली बसवण्यात येईल. आस्थापित करण्यात आलेल्या roof top solar यंत्रणेची तांत्रिक तपासणी महावितरण कंपनीमार्फत करण्यात येईल. या सगळ्या याच्या तरतुदी आहेत. मग या तरतुदी एकदा तुम्ही नीट पद्धतीने सगळ्या बघून घ्या आणि जर तुम्हाला जी ही योजना राबवायची असेल तर ह्या जी आर तुम्ही एकदा वाचा, ज्याच्याने तुम तुम्हाला याचा फायदा घेऊ मिळू शकतो. याच्याबद्दलची काही अधिक माहिती आल्यास आपल्या आपल्या चॅनलवरती मी नक्की अपलोड करेन. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.